स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजायला लागले. निवडणुकीची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली असताना आता नागपूरच्या हिंगणा तालुक्यातल्या मतदार यादीत घोळ समोर आलाय. वानाडोंगरी शहरामध्ये एकाच घरात तब्बल दोनशे मतदारांची नोंद असल्याचं आढळून आलंय. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
नागपूर जिल्ह्यातला हिंगणा विधानसभा मतदारसंघातील हे आहे संपत बावनथळेंचं घर. बावनथळे कुटुंबियात पती, पत्नी, दोन मुलं आणि सुना असे सहा मतदार आहेत. आता नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मात्र संपत बावनथळेंच्या पत्त्यावर सुमारे दोनशे मतदारांची नावं असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे.
आम्हाला झाले की ते कमीत कमी चाळीस वर्ष, चाळीस वर्ष प्लस.
किती मेंबर्स आहेत तुमच्या घरी आणि मतदार किती आहेत?
मी राहतो बाहेर त्या दुसऱ्या घरी, म्हणजे इथे राहतात चा- पाच नऊ मतं इथे, चार ते पाच मतं. आई, बाबा, भाऊ, सून, बहीण. आम्ही असतो जॉबवरती, इकडे तिकडे असतो, बरोबर आहे. आता इथे काय सुरू आहे काय नाही आहे ते तर कसं सांगणार आपण? एवढा वेळ थोडी आमच्याकडे.
म्हणजे तुम्हाला तुम्हालाही माहिती नाही?
काही काळजी नाही आहे.
तुम्हाला माहिती
नाही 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 म्हणजे काही माहीत नाही आम्हाला.
चाळीस वर्ष झाले.
चाळीस वर्ष झाले.
हो.
अं, किती मतदार आहे? तुम्ही मतदान करता दरवेळी?
मतदान माझे दोन पोरं, दोन सुना, आम्ही दोन जण, एक मुलगी, हे आम्ही मतदान करतो.
नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादींची तपासणी करण्यात येते आहे. यात वानाडोंगरी शहरातील राजीव नगर येथील प्रभाग क्रमांक पाच मध्ये घर क्रमांक एक वर तब्बल दोनशे मतदारांची नोंदणी असल्याचं उघड झालंय. त्यामुळे हा गैरप्रकार सत्ताधारी आणि प्रशासनानं केल्याचा आरोप शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते दिनेश बंग यांनी केलाय. तर ही प्रशासकीय बाब असून याची चौकशी व्हायला पाहिजे अशी मागणी हिंगण्याचे भाजप आमदार समीर मेघेंनी केली आहे.
ज्यांच्या घरांचे जे मुलगा आहे त्यांनी त्यांनी त्यांना तुम्ही विचारलं आहे आणि तुम्ही स्वतः हे घर बघितलं आहे. या घरामध्ये क- घर क्रमांक एकमध्ये जर दोनशे लोक राहत असेल तर हे मला त्यांनी सिद्ध करून दाखवावं. हे बघा, आपण मी तुम्हाला दाखवतो. हे इथे हे हे सर्व घर क्रमांक एक आहे, इथून जे चालू झालं आहे घर क्रमांक एकची यादी चालू झाली आहे. मला आपण सांगावं का हे घरामध्ये खरोखर दोनशे लोक राहतात काय? आणि हे जर राहत असेल हे सी एस हे हे सर्व बाहेरचे आहे.
कुठले आहेत लोक, हे कुठले आहेत, काही माहिती आहे?
अक्षय आम्ही सी ओ साहेबाला देणार आहोत. आणि आज तुम्ही स- माझ्याबरोबर स्टेटमेंट सी ओ साहेबाचं पण आहे, तुम्ही वाचलं असेल त्यांनी का ही यादी मी प्रसिद्ध करत नाही, निवडणूक आयोगाकडून येते, मी त्याला प्रसिद्ध करतो, एवढंच माझं भूमिका आहे म्हणून.
आमचे तिथले जे नगरसेवक आहे माननीय, ते तुम्हाला एक एक घर घेऊन त्या घरामध्ये कोण कोण राहतं. हां, याच्यामध्ये फक्त प्रशासकीय बाब हे चुकलं आहे की घर क्रमांक त्यांनी रिपीट केला आहे, पण एक एक माणूस तिथं राहतो याची आपण मला आपल्याला विनंती आहे की एकदाच एक वार दोन तुकडे झालेच पाहिजे. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा ते डेव्हलपमेंटवर कधीच बोलत नाही, पण कुठंतरी चुकीचं बातमी पसरवणं, फॉल्स ॲलिगेशन करणं हे होतं.
या सर्व प्रकारावर अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की घर क्रमांक नसेल तर शून्य किंवा एक नंबर टाकणं ही पद्धत वापरली जाते आणि ते मतदार खरे असतात की नाही यावर बी एल ओ व्हेरिफिकेशन करतात, अशी माहिती वानाडोंगरी नगर परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल परिहार यांनी दिली आहे.
झिरो किंवा एक, जसं मी सांगितलं त्या प्रमाणात काही ठिकाणी अतिक्रमण असतं किंवा काही लोक ऑनलाईन फॉर्म भरतात, काही लोक ऑफलाईन फॉर्म भरतात, त्यामुळे त्याचं प्रॉपर कधी कधी त्यामध्ये घर क्रमांक नसतो, त्यामध्ये झिरो किंवा एक किंवा not available असा उल्लेख त्यामध्ये येतो. पण त्यानंतर चेकलिस्ट निघून बी एल ओद्वारे ते व्हेरीफाय करून त्यानंतरच त्यांना पात्र किंवा अपात्र केलं जातं. त्यामुळे असा प्रकार असणे शक्य थोडं अवघडच आहे.
एक अशा प्रकारची तक्रार ही आमच्याकडे आलेली आहे आणि आमच्या लोकांनीही ती तक्रार त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे दिली आहे. यावेळेस आम्ही पूर्णपणे लक्ष ठेवून आहोत की अशा प्रकारे कुठल्याही परिस्थितीत असे खोटे मतं नोंदवून कोणाला त्या ठिकाणी निवडणूक लढता येऊ नये.
ज्या मतदारांची नावं घर क्रमांक एक या पत्त्यावर नोंदणी करण्यात आलेली आहेत ते मतदार pudhari news शोधले. हे मतदार याच परिसरात विविध ठिकाणी गेली वीस ते पंचवीस वर्षांपासून राहत आहेत. या मतदारांकडे मतदार ओळखपत्र, आधार कार्ड आहेत, त्यामुळे हे मतदार बोगस नसल्याचं या रिअलिटी चेकमधून आढळून आलंय.
नेमकं असं आहे की बी एल ओ सर्व्हिस त्यांची जे बी एल ओ त्यांनी लावलेले आहे ते डोर टू डोर काही गेलेले नाही आहे, त्यांनी डोर पाहिलेच नाही आहे आणि डोर पाहिले नाही आहे आणि त्यांनी काय केलं, सी ओ साहेबाला सांगून दिलं की हमको घर से घर मालूमात आहे.
एकाच घरीमध्ये ते दहा दहा वीस वीस नावे आहेत, एका एकाच घर क्रमांक एक मध्ये आहे. और विचार करा ते वार्ड क्रमांक पाच मध्ये मेघी परिवाराचे भरपूर नाव आहेत. का बरं मेघी परिवार दाखवून द्या आम्हाला. मेघी मेघी परिवार तर कुठे आहेच नाही तिथं वार्ड नंबर पाच मध्ये. सत्तावीस वोट आहेत बघा, सत्तावीस वोट कुठे आहेत मेघी साहेब, मेघी साहेबाचे परिवार?
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मतचोरीचं प्रकरण उघडकीस आणलं होतं. काही मतदारसंघात मतदार वाढवण्यात येतात तर काही ठिकाणी भाजपाला नको असलेले मतदारांची नावं गहाळ केली जातात असा आरोप होतोय. अशा परिस्थितीत हिंगणा विधानसभा मतदारसंघातील घोळामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आता यावर निवडणूक आयोग काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.